पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय जिजाऊ, जय शिवराय। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं।
आम्ही आज महादेव पिंपळगाव, तालुका अर्धापूर येथून मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार आम्ही निघालेलो आहोत. आम्ही पूर्ण आमची लढाई संपेपर्यंत राशन पाणी आम्ही इथून घेतलेलं आहे आणि आम्हाला पूर्ण गावकऱ्यांची साथ आहे. आणि पुन्हा आम्हाला कुठे कमी जास्ती पडलं तर गावकरी यांची राशन आम्हाला पूर्ण पाठवणार आहेत आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईहून परतणार नाही. आणि मनोज जरांगे पाटील साहेबांसोबत आमचे काही लोक, आमचे काही मराठा समाजाचे जे काही योद्धे आहेत ते साहेबासोबत सुद्धा बसणार आहेत. त्यामुळे आमचा निर्धार झालेला आहे की आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही रिटर्न परत येणार नाही.
सर्वप्रथम जय जिजाऊ. आम्ही पिंपळगाववासी, महादेव पिंपळगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथून जवळपास आज आमची 150 ते 200 लोकांची टीम निघालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या जे सूचना आलेल्या आहेत, जे मार्गदर्शक तत्व आहेत, त्यानुसार आम्ही इथून आता आंतरवाली सराटी येथे निघालो आहोत. तिथून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आम्ही पायी जाणार आहोत आणि जसे जसे त्यांनी मुक्कामाची सूचना दिलेली आहेत त्यानुसार मुक्काम ठेपे करत 26 जानेवारीपर्यंत आम्हाला मुंबई येथे जायचं आहे. आणि आमची तयारी जी आहे ते आम्ही एक महिन्याचं राशन पाणी पूर्ण भरलेलं आहे आणि जेवणाची वगैरे राहण्याचे ठेपे वगैरे सर्व आमचे ठरलेले आहेत. त्यानुसार आम्ही आता मनोज जरांगे पाटलाच्या आदेशानुसार सर्व आमचं पुढचं कार्यक्रम चालू होईल. आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही. आरक्षण मिळालं तरच आम्ही परत, नाही तर आमचा तोपर्यंत मुंबई येथे मुक्काम राहणार एवढं 100%.
नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.